हो, आपली बातमी पाहून ना बाबू.
स्ट्रॉंग मेटल येतं ना, जसं 18 कॅरेट लॉंग प्युरिटी आहे, तर हा 58 प्युरिटीमध्ये आहे.
मॅम, आहे ना, तुम्हाला जे काय पाहिजे ना, आमचा अजून खूप स्टॉक आतमध्ये ठेवलेला आहे, तो डिस्प्ले नाही होणार. तो तुम्ही एक एक सांगितलं तर एक एक कॅटेगरी दाखवूया आपण. आपल्या डिझाईन सगळ्या एक्सक्लुझिव्ह आहे.
मी ते दाखवले पूर्ण.
त्यांना जे पाहिजे ते काढून दाखवू बाहेर.
नाही, नाही, सिलेक्टेड आहेत ते तुम्हाला सगळे दाखवले नाही.
माझे
हाँ, मार्शल.
असं कसं मॅम, म्हणजे नाही.
मी राहुल विष्णू घाडगे, मी TBZचा टीम लीडर म्हणून तुम्हाला औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर वासियांना आवाहन करतो की आम्ही तुमच्यासाठी एक्सक्लुझिव्ह डिझाईनच्या TBZच्या गोल्ड आणि डायमंडच्या ज्वेलरी घेऊन आलेलो आहे, तर तुम्ही त्याचा लाभ घ्यावा. आम्ही जे आत्ता डिझाईन आणलेले आहेत त्या एक्सक्लुझिव्ह अशा आणलेल्या आहेत आणि ह्याच्या अगोदर आपण इथं 2-3 वर्षापूर्वी एक्झिबिशन केलेलं होता. 2-3 वर्षाचा गॅप होता. कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार आपण हे एक्झिबिशन ठेवलेलं आहे. आता सध्याला आपल्याकडं डायमंडला अप टू 50% ऑफ आणि गोल्डसाठी अप टू 30% ऑफ मेकिंगवरती ऑफर आहे. त्याचाही तुम्ही लाभ घ्यावा. धन्यवाद.
दागिन्यामध्ये किती प्रकार आहे आपल्याकडे आता आणि त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त मागणी कोणत्या दागिन्याला आहे?
आत्ता आपल्याकडं दागिन्यामध्ये 18 कॅरेटचे आहेत, 22 कॅरेटचे सुद्धा आहेत. त्याच्यामध्ये डायमंडला रिस्पॉन्स चांगला आहे. डायमंडसाठी कस्टमर आपल्याकडं इन्क्वायरीसुद्धा खूप सारे येत आहेत आणि लाईक करत आहेत. तुम्ही पाहताय पाठीमागं आपल्याकडे कस्टमरची जी गर्दी आहे, त्याच्यातून तुमच्या लक्षात येतं की लोक डायमंडला किती लाईक करतायत.
सर.
आता आपल्याकडं डायमंडची जी रेंज आहे किंवा गोल्डची रेंज आहे, ती सध्याला आपण इथं 10 ग्रॅमच्या अबोज ठेवलेले आहेत आणि त्याचं व्हॅल्युएशन तुम्ही रेटनुसार कॅल्क्युलेशन करून तुमच्या लक्षात येईल. आणि जे 4000पासून किंवा 3000पासून ते आपले BCची ॲडव्हर्टाईज आहे, जे तुम्हाला आम्ही आज सकाळी पेपर न्यूजला दिलेले आहे ॲडव्हर्टाईजला आणि लिफलेट डिस्ट्रीब्युशनमध्ये आपण केलेलं आहे. ते आपले मंथली जी स्कीम आहे कल्पवृक्ष प्लॅन, त्याची ती ॲड आहे.
सर, तुम्ही आता किती वर्षापासून छत्रपती संभाजीनगरामध्ये प्रदर्शन आयोजित करता?
गेले 5 वर्षापासून आम्ही इथं एक्झिबिशन आयोजित करतो. याच्या अगोदर पण आम्हाला रिस्पॉन्स चांगला भेटलेला होता, त्याच्यामुळं आम्ही हे एक्झिबिशन पुन्हा आयोजित केले. मध्ये 2 वर्ष यासाठी नव्हतं केलं की काही रिस्ट्रिक्शन होते कंपनी थ्रू, त्याच्यामुळं एक्झिबिशन आयोजित नव्हतं केलं. 5 वर्षापूर्वी इथं आम्ही 2014पासून 2018पर्यंत आमच्या इथं स्टोअर होतं सिडकोला. काही कारणास्तव ते क्लोज केल्यानंतर कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार आम्ही वर्षातून 2-3 एक्झिबिशन ठेवत होतो. पण पाठीमागच्या 2 वर्ष आम्ही एक्झिबिशन नाही केलं, काही सर्टन पॅरामीटर आलेले रिस्ट्रिक्शनचे, त्याच्यामुळे केलं नव्हतं.
सर, एवढी जर म्हणजे ग्राहकांचा प्रतिसाद मिळतो तर छत्रपती संभाजीनगरामध्ये भविष्यामध्ये आउटलेट सुरू करण्याचा काही विचार आहे?
हो हो, आहे आहे आहे. त्याच्यामध्ये निश्चिंत राहा. येणाऱ्या दिवसामध्ये भविष्यात तुम्हाला TBZचा आउटलेट दिसेल औरंगाबादमध्ये, छत्रपती संभाजीनगर.
भरपूर ज्वेलरीचे दुकान आहे संभाजीनगरमध्ये. आपलं वेगळं वैशिष्ट्य काय?
TBZचं वैशिष्ट्य म्हणजे डिझाईन, क्राफ्टमॅनशिप आणि ट्रान्सपरन्सी. TBZनं पहिलं असं ज्वेलर आहे त्यानं भारताला हॉलमार्किंग प्रोडक्ट प्रोव्हाइड केलं पहिलं. दुसरं TBZचं वैशिष्ट्य आहे गोल्ड दिलून गोल्ड घ्यायची, ही जी आता सगळ्यांची होड चालू आहे वजनाला वजन, हे TBZनं लॉन्च केलं. TBZचं अजून वैशिष्ट्य असं आहे की TBZनं गोल्ड, स्वतःचं गोल्ड देऊन कस्टमरला रिटर्न कॅश द्यायची पॉलिसी TBZनं लॉन्च केली भारतामध्ये. तर TBZ याच्यामध्ये ट्रान्सपरन्सीमध्ये, क्राफ्टमॅनशिपमध्ये, डिझाईनमध्ये अव्वल आहे.
सर, या निमित्ताने छत्रपती संभाजीनगरवासियांना काय आवाहन करणार?
छत्रपती संभाजीनगरच्या वासियांना मी आवाहन करतो की आम्ही 3 दिवस the one हॉटेलमध्ये एक्झिबिशन ठेवलंय, त्याचा तुम्ही लाभ घ्यावा.